नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव करण रामेश्वर मर्हसकोल्हे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर. मी आज तुम्हाला पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचे मुखपृष्ठावर खूप छान चित्र काढले आहेत. या पुस्तकाचे नाव श्रावणझुला. या पुस्तक या पुस्तकाचे कवयित्री कुमारी अंकिता अशोक कांबळे. ये येथील एकूण एकतीस कविता आहेत. रक्षाबंधन, निसर्ग, फूल, पुस्तक, झाड, आई, शाहू राजा, नदी, शेतकरी बाप, भारत देश, बाप्पा, सावित्री, लेक माझा बाप, तोल, श्रावण, संविधान, भारत माता, मैत्री, पाऊस, पहाट, घर, जंजिरा, दि दिवाळी, संक्रांत, व्यथा, शिवबा, कविता, मराठी, स्नेहसमेहल, शाळा. यातील एकतीस कथा आहे, एकतीस कविता आहेत. त्यातील एक कविता मला खूप आवडली, आई. आई हा शब्द ओठातून बाहेर आला, महिमा तुझी अगाध, कसं विसरून तुला तेच लागलंच ओठी येईल. आई तुझे नाव देवासारखे असतात ग, तुझ्या मनीचे भाव सगळ्यांना साभावतेच. किती किती आवडतस सांग ना ग आई, तू कुठे ये येतेस. धन्यवाद.